खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथे अ, आज एक गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा नंबर आहे चारशे एकोणसाठ ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तरप्रमाणे. आज सकाळी अ, सकाळच्या सुमारास एक अ, फिर्यादीने आमच्याकडे फिर्याद दिली की त्यांच्या घरामध्ये एका पुरुषाने प्रवेश करून त्यांच्याशी विनयभंग केलेला आहे. ती गुन्हा आम्ही दाखल करून त त्वरित आमच्या तपास अधिकारी आहे अ, खडकपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री वाघमोडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला आणि तिथे अमित पवार नावाचे पी एस I आहे आमचे, त्यांनी ह्या गुन्ह्याचा तपास अ, लवकरात लवकर करून एक सात तासाच्या आत पुरावे आरोपीविरुद्ध प्राप्त करून मान्य न्यायालयात दोषारोपपत्र सादर केलेले आहे. या आमचा मूळ उद्देश असाच आहे की अशा अ, स्वरूपाचे जे काही गुन्हे दाखल होतात त्या ल लवकरात लवकर न्यायालयात अ, दाखल करून त्या आरोपीला शिक्षा मिळाली पाहिजे तो आणि त्या अशा पुढे होणाऱ्या घटनेला आळा बसला पाहिजे, हा त्याचा मूळ उद्देश आहे.